आता एक मोठी बातमी, मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania या आक्रमक झाल्यात. आज त्या दिल्लीमध्ये गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेणार आहेत. अजित पवारांच्या राजीनाम्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना काल दिलेला अल्टिमेटम संपत असल्यामुळे आज त्या शहांची भेट घेऊन कारवाई करण्याची मागणी करणार आहेत. अमेडिया कंपनीचे मालक पार्थ पवारांवर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी दमानिया यांनी केली आहे.
माझी आता तात्काळ मागणी आहे की Ajit Pawar यांनी त्यांच्या उपमुख्यमंत्री पदावरनं आणि पालकमंत्री पदावरनं तात्काळ म्हणजे चोवीस तासात त्यांचा राजीनामा हा फडणवीसांनी ताबडतोब घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतेय, त्यांना वॉर्निंग देतेय की जर हे त्यांनी केलं नाही तर मला पुढचं पाऊल म्हणजे उद्या दिल्लीला जाऊन Amit Shah यांची भेट घ्यावी लागेल. हे फ्रॉड आहे जे अमेडियानी केलेलं आहे, ज्याच्यातले नव्याण्णव टक्के पार्टनर parth Pawar आहेत आणि तात्काळ त्यांच्यावर एफ आय आर झाला पाहिजे. एवढंच नाही तर एफ आय आर करून हे सगळे म्हणजे मला आत्ताच्या घटकेला अजित पवारांचा राजीनामा पाहिजे, कारण सगळं सगळं हे जोपर्यंत हे पदावर आहेत याची कुठचीही चौकशी होणार नाही. आणि जसं एक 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 फ्रॉड बंद होतात तसंच हे फ्रॉड बंद करण्याचा प्रयत्न होईल. मला तो मान्य नाही, मी लढत राहणार आहे जोपर्यंत Ajit Pawar राजीनामा देत नाही, याची नीट चौकशी होत नाही आणि सोक्षमोक्ष होत नाही तोपर्यंत मी लढणार आहे. तात्काळ तुम्ही केलेली एस आय टी बरखास्त करून, कारण त्यात सहा पैकी पाच लोक पुण्याचे अधिकारी आहेत, हे बिलकुल चालणार नाही. याच्यात सिरियस एस आय टी करणं गरजेचं आहे. पहिले म्हणजे ही एस आय टीत खरगे असले ठीक आहेत, त्यांच्याबरोबर एक रिटायर्ड जज, एक I P S अधिकारी आणि एक रेव्हेन्यूमधले <coughs> तज्ज्ञ अशांची ती एस आय टी झाली पाहिजे. आणि ह्या एस आय टीकडनं ताबडतोब म्हणजे दहा दिवसाच्या आत हा आला पाहिजे.
Anjali Damania ताई, आपण चोवीस तासाच्या आत मागणी करत आहात की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी राजीनामा द्यावा. अंजलीताई, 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 तुम्ही जो चोवीस तासामध्ये कथाकथित जे काही तुमच्याकडं काही पेपर्स आहेत अशानुसार मागणी करत आहात, तर माझं तुम्हाला सांगणं आहे की अंजलीताई, आपण तातडीने चोवीस तासाच्या आत कोर्टामध्ये दाखल करावे.
भाऊ, एकामेका एकामेका पक्षांचे
Anjali Damania म्हटली की अ, अजित पवारांचा राजीनामा घ्या, नाही तर मी Amit Shah यांना भेटेल.
त्या काय बोलल्या मला माहिती.
यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन.